नमस्कार, Mumbai Outlookमध्ये तुमचं स्वागत आहे. सचित कुमार सावरमल यादुका हे हरवल्याची तक्रार कोपरखैरणे पोलिसांना प्राप्त झाल्यावर कोपरखैरणे पोलिसांनी संबंधित इसमाचा फोटो सर्व पोलीस ठाणे तसेच वर्तमानपत्रात दिला. सदरचा इसम मुंबईत असल्याची माहिती मिळताच कोपरखैरणे पोलिसांनी सचित कुमार याला ताब्यात घेऊन त्याला अंघोळ घालून केस कापून त्याला माणसात आणले. सचित कुमार यांच्या परिवाराला याबाबत कल्पना दिली आहे. सचित कुमार हा मनोरुग्ण असल्याने त्याला उपचारासाठी ठाण्यातील रुग्णालयात पाठवण्यात आले असल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील यांनी सांगितले. कोपरखैरणे पोलिसांनी दाखवलेल्या या माणुसकीमुळे नागरिकांच्या मनात पोलिसांबाबत आपलेपणाची भावना निर्माण झाली असून नागरिकांकडून कोपरखैरणे पोलिसांवर कौतुकांचा वर्षाव होत आहे.
जय हिंद. मी औदुंबर पाटील, सिनियर पी I Koparkhairane. आम्ही आज दिनांक एकवीस रोजी सचित कुमार यादुका हा आमच्या पोलीस हद्दीतून ऑक्टोबर महिन्यामध्ये, ऑक्टोबर चोवीसमध्ये मिसिंग झाला होता. तर त्या मिसिंगबाबतची संपूर्ण माहिती आम्ही आमच्या सी सी टी एस प्रणालीमध्ये भरली होती. त्या अनुषंगाने त्यांचं लोकेशन, त्याची माहिती आम्हाला आज रोजी भांडूप पोलीस स्टेशन mumbai येथे मिळाली. त्या अनुषंगाने भांडूप पोल-, पोलिसांची मदत घेऊन आम्ही सुचित कुमारला आपल्या पोलिसांना घेऊन आलो. त्यानंतर त्याचा अवतार पाहिल्यानंतर त्याचे केस वाढलेले होते, कपडे विचित्र अवस्थेत होते. तर आमच्या पोलिसातली माणुसकी म्हणून आमच्या हवालदार गिरासे, हवालदार आवाड, हवालदार चौधरी यांनी एक सलूनचा व्यक्ती बोलवून त्याचे केस कापले, त्याला आंघोळ घातली, त्याला स्वच्छ कपडे आणून दिले, एक माणूस म्हणून त्याचे दवाउपचार केले आणि त्याच्यावर पुढच्या दवाउपचारासाठी हवालदार गिरासे हे ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या दवाखान्यात ते दवाउपचार घेत आहेत. तर तो माणूस मिळाल्यावरची माहिती त्याचे बंधू गोविंद कुमार यादुका यांना कळवलेले आहे की सध्या ते दिल्ली येथे आहेत. ते आल्यानंतर आम्ही त्यांच्या ताब्यात देत आहोत. त्याची मेडिकल केले असता तो मेंटली स्टेबल नाही आहे असं डॉक्टरांनी त्यात दिलेलं आहे. तर माणूस म्हणून आम्ही त्याला सर्व अ, अन्न पाणी आणि सर्व द्यायचा प्रयत्न करत आहोत. त्याचे नातेवाईक आल्यानंतर त्याच्या ताब्यात द्यायचं ठरवलेलं आहे.
आता कुठे आहे?
आता ठाणे शिवाजी रुग्णालय ठाणे ह्या ठिकाणी आहेत.